आपल्याला काय त्रास होतो?
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहेत.
आपल्याला काय त्रास होतो? नका कळ नका काढू.
दादा, मगाशी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना तुम्ही असं सांगितलं की
दादा, पट्टण कोडोलीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावरून वाद झाला होता आणि पुतळ्यावरून शिंदे साहेबांनी तो पुतळा झाकण्यास सांगितलेलं सध्या मध्यस्थी पट्टण कोडोलीमध्ये शिवरायांच्या
काय कुठं वाद झाला? हा,
दादा, पहिलं
एक मिनिट हो का, मी पहाटे उठून इकडे आलेलो.
पुतळ्यावरून वाद झाला होता.
आज काही झालेलं असेल तर मला काही पाठीला डोळे नाहीयेत. इथं असं झालंय, मी त्याची चौकशी करेन. मी वेळ पडली तर आता शिंदे साहेबांचं नाव घेतलं, ते पण आमचे सिनियर नेते, सिनियर आहेत, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, मी त्यांना विचारेन काय झालं काय नाही, मग तुम्ही
दादा पूर्वी दादा पूर्वी सर्व विभागाच्या ज्या फाईल होत्या त्या आपल्या मार्फत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जात होत्या.
कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये भाषण करताना तुम्ही असं सांगितलं.
मात्र आता आपल्या मार्फत ज्या फाईल आहेत त्या eknath shinde यांच्याकडे जाणार आहेत आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहेत.
आपल्याला काय त्रास होतो? आपल्याला काय त्रास होतो?
नाही, कुठंतरी राष्ट्रवादी
समान अधिकार
काही नाही, एक मिनिट, काही बळ नाही.
अजित पवार गटाचं बळ कमी करण्याचं कुठंतरी.
तुम्ही बळ नका, कळ नका काढू. तुम्ही आपलं खरंच पत्रकार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे रे. आता आमचं तीन पक्षाचं सरकार आहे. पूर्वी फाईल यायची ती माझ्याकडनं सही करून देवेंद्रजींच्याकडे जायची आणि तिथून एकनाथरावजींच्याकडे जायची. आता माझ्याकडनं सही झाल्यावर एकनाथरावांच्याकडे जाईल आणि तिथून मुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे जाईल. तीन पक्षाचं सरकार असेल तर फाईल तिन्ही प्रमुखांना माहिती पाहिजे ना. मग त्याच्यात तुम्हाला काय अडचण झाली? काय अडचण? जर आम्ही तिघही त्याच्याबद्दल समाधानी आहोत तर बाबा ह्याला काय
दादा, हिंदी में जानना चाहेंगे.
पोटात दुखायला जर लागलं म्हणलं तर नाही, पण मला कळत नाही.
अवकाळी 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 पाऊस झालाय. अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये काय?
अरे बाबा, ते स्टँडिंग ऑर्डर असतात. कधी कुठलंही नैसर्गिक संकट आल्यानंतर स्टँडिंग ऑर्डर केंद्राच्या राज्याच्या असतात की नुकसान किती झालं, त्याचे पंचनामे करायचे, त्याच्यामध्ये नुकसान भरपाई किती द्यायची, काय द्यायची, हे सगळे जी आर आहे.